बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग. वा. बेहेरे लिखित एक कथा, पहिला धडा. आपण फोन घ्यायला उठण्यापूर्वी संध्या उठली व फोनकडे धावली हे मावशींना मुळीच आवडलं नव्हतं. हा फोन त्या मूर्ख श्रीकांताचा आहे हे त्यांनी ओळखलं होतं. एवढी अपूर्वाई संध्येनं श्रीकांतबद्दल दाखवावी हे त्यांना रुचलं नव्हतं. आणि ती आत फोनवर लांबड लावून काय बोलत होती देव जाणे. वास्तविक तिला सिनेमाला न्यायला देवजीराव यायची वेळ झाली होती. देवजीराव घरंदाज होता, श्रीमंत होता, त्याच्याजवळ ऐट होती. परदेश गमनामुळे आलेले लालित्य रीतभात होती. धंद्याचा पसारा सांभाळावा लागल्यामुळे आत्मविश्वास होता. किंबहुना त्याच्या त्या आक्रमक व्यक्तिमत्वावर मावशी खुश होत्या. स्वतःच जर 15-20 वर्षांनी त्या लहान असत्या तर निदान संध्याला तरी आपण चांगला जोडीदार देऊ शकतो याबद्दल त्यांना अभिमान होता. संध्यासारख्या कोवळ्या कळीला देवजीरावच खुश करेल याविषयी त्यांची खात्री होती. सांगलीसारख्या मागासलेल्या गावातून मावशींनी पोरक्या संध्याला मुंबईला आणल्यापासून त्या तिचा कायापालट करण्याचा प्रयत्न करीत होत्या. मॅट्रिक पास झाल्या त्या गावंढळ मुलीला त्या सोसायटी गर्ल बनवण्याचा चंग बांधून होत्या. शेजारच्या सोफिया कॉलेजमध्ये जायचा संध्येचा हट्टसुद्धा त्यांना वेडगळपणाचा वाटला. चांगल्या कॉलेजात जावं, मुलांत मिसळावं, धीट व्हावं, केसांच्या नाना तऱ्हा कराव्यात, नायलॉनचे कपडे पेहरावेत, खरे म्हणजे आखुडता लोकट स्कर्टच वापरावा, निदान पाठ उघडी दिसणारी पारदर्शक पोटीमा पोलकी वापरावीत, लाडे लाडे बोलावं, चित्रविचित्र पर्स हातात उडत असावी, अकारणच ओचावर करावा, पदर हातावर बाळगीत हळूहळू चालत राहून डोळ्यांचे विभ्रमणी आश्चर्याचे चित्कार काढीत रस्ते काटावेत. हे खरे भाग्याचे आयुष्य. हिला हिला काही सुद्धा कसे कळत नाही? आपल्या भाचीकडे सर्वांनी मानामुळे तो पाहत राहावे अशी त्यांनी अपेक्षा बाळगली होती आणि त्या अपेक्षा पुऱ्या करण्याएवढे सौंदर्य संध्येच्या ठिकाणी होते. नव्हती नागरी रीत, पुरुषाविषयी अभिलाषा.
आता आलेला तो फोन त्यांना अगदीच नापसंत होता. श्रीकांत हा त्यांच्याच आश्रिताचा मुलगा. हा फार तर मास्तर किंवा कारकून होणार. हा आपल्या देखण्या भाचीच्या परिचयाबाबत एवढा तत्पर का? श्रीकांत हा एकच तरुण त्यातल्या त्यात संध्येच्या परिचयाचा होता आणि रस्त्यासमोरच्या माडीवरून त्याचे संध्याकडे, तिच्या घराकडे लक्ष असे. संध्याला एवढे नटून बसलेले पाहून त्याने शेजारच्या भावे मुनसबांच्या घरून फोन केला होता. कुठे बाहेर जाणार आहेस? नाहीतर मी येणार होतो. इश्श, मग ये ना. अगं पण तू बाहेर जाते आहेस ना? पण जाईपर्यंत येशील. कुठे जाणार आहेस एवढी नटून? नटून? तर मग किती सुंदर दिसते आहेस. एवढ्या लांबून सुद्धा तू चांगली दिसते आहेस. काय आहे तरी काय? सगळी मुंबई जिंकायला निघाली आहेस की काय? इश इश काय, किती सुंदर आहे तुझा पोशाख. तुला आवडला? हो तर. मला मुळीच नाही आवडला. का ग? किती तोकडा आहे रे हे पोलकं आणि झिरझिरीत सुद्धा. मला इतकं लाजल्यासारखं झालंय म्हणून सांगू. कुठून मावशीने हे खूळ काढलंय कोण जाणे. सिनेमाचे? देवजीरावांच्या बरोबर मी जिस देश में गंगाला जाणार आहे. मावशीसाठी. हं, देवजी बरोबर? त्या म्हाताऱ्या बरोबर? इश, म्हातारा नाही तर काय, म्हाताराच. टक्कल बघ त्याचे, चालणे बघ. त्याचे वय कमीत कमी 30-35 तरी आहे. इश, त्यांच्या वयाशी मला काय करायचंय रे? मावशी काय उगाच पाठवत आहे तुला त्याच्याबरोबर? म्हणजे? वेडी. काय म्हणतोस सांग ना. तिकडेच येतो. आणि फोन बंद झाला. श्रीकांत आला तेव्हा मावशी स्वयंपाकघरात गेलेल्या होत्या. श्रीकांत आला तो संध्याकडे क्षणभर खिळून पाहत राहिला. गर्द तपकिरी रंगाच्या त्या सिफॉनमधून संध्याचा गौरवर्ण उठून दिसत होता. बिन बाह्यांच्या पोलक्यांतून भराला आलेले पुष्ट बाहुगोल आणि पोटीमा पोलक्यातून नितळशी पोटाची पट्टी डोळ्यात घुसत होती. खरे म्हणजे संध्याला एवढी उघडी त्याने कधीच पाहिली नव्हती. ए, काय बघतो आहेस? तुला. गप हं, मला लाज वाटते. बघ हं, असं बघायला लागलास तर.
खरं सांगू संध्या, तू इथे आल्यापासून इतकी सुंदर कधी दिसली नाहीस. ए, आज चल की समुद्रावर. खरेच किती मज्जा येईल. मावशीला काय वाटेल? आज नको, पुन्हा केव्हा तरी. हां, तू जाणार म्हणतेस देवजी बरोबर? जायलाच हवं. आणि समज तुझा हात त्याने हातात घेतला तर घेऊ देशील? काय करतात रे अशा वेळेला? तूच सांग, तू काय करशील? तुझ्या एखाद्या मैत्रिणीला तू जेव्हा सिनेमा, नाटकाला किंवा फिरायला नेतोस तेव्हा तू काय करतोस? मी कुणाला फिरायला नेलंच नाही. समजा नेलंस, मी मुळीच काही चावटपणा करणार नाही. मग देवजी तरी करेल असं का म्हणतोस? अगं, त्याचे अनेक लफडी आहेत. अनेक पुरींना घेऊन हिंडताना पाहिलंय मी त्याला. एकदा तर त्याची माझी झकाझकी सुद्धा झालीय. झकाझकी? ती का? आमच्या कॉलेजातल्या एका मुलीला घेऊन स्वारी मलबार हिलवर आली होती. तिच्याशी चावटपणा करताना स्वारीला भान राहिलं नाही आणि मग ती मुलगी तक्रार करू लागली. तेव्हा देवजी जबरदस्ती करू लागला. अगं बाई, मग? मग काय, मी पुढे झालो आणि देवजीला लगावला एक ठोसा आणि जाब विचारू लागलो मी. तेवढ्यात तीच पोरगी म्हणाली, ए मिस्टर, तुम्हाला काय करायचं आमच्या भानगडीत पडून? शाबास, म्हणजे तुझीच फजिती झाली म्हण की. आणि मला तोंड वेडावी त्याच्या हातात हात घालून कार्टी चालती झाली. संध्या खदखदून हसली. श्रीकांतला हसू आवरेना. घनगळलेला पदर संध्याला समजला नाही आणि श्रीकांतच्या नजरेला अपूर्व असणारे दृश्य पहावया वाचून राहवलं नाही. गदगदून हलणाऱ्या स्तनद्वयांची हालचाल केवळ वेधकच नव्हती, आव्हानक होती. पण त्या हास्यात मावशीची हाक अकस्मात मिसळली आणि सहारे संपले. संध्या उठली आणि आत गेली. काय हवंय त्याला? इश्श, हवाई कसले, सहज आलाय. मग जाऊ दे त्याला. आता देवजीराव येतील, त्याला इथं पाहून तो उगाच बिचकेल. ते का? असली सामान्य माणसं त्याला आवडणार नाहीत. तर मग वेगवेगळ्या पोरीबाईंना घेऊन सिनेमाला जायला आवडतं वाटतं. संध्या, माथे फिरूपणाने काहीतरी बोलू नकोस. देवजीरावाला नाखुशी वाटेल असं काही सुद्धा न करणं तुझ्या हिताचं आहे, समजलं? पण देवजीरावाबद्दल लोक काय काय बोलतात? बोलेनात. पण समज आता त्यांच्याबरोबर मी गेले आणि त्यांनी काही चावटपणा केला तर मग काय करायचं?
भलत्याच गोष्टी डोक्यात घेऊन संध्याकाळ उगाच खराब करू नकोस. हे बघ, वेळ आली की कसं वागायचं ते समजतं स्त्रीला. तू काही लहान नाहीस आता. पुरुषांना कसं खेळवावं हे तुला समजायला पाहिजे. त्यांना कुठवर येऊ द्यायचं हे सुप्त शक्तीने स्त्रीला आपोआप कळतं. त्याने स्पर्श केला तर? केला तर केला. हातात हात घेतला, घेई ना. खांद्यावर हात ठेवला, त्रास नाही झाला तर राहू दे. अन अन काय? अन समज समजले. त्याने तुझा मुका घेतला तर ना? हात वेडे, भलत्याच भयानं कसली गोंधळतेस? तसे घडताना तुला त्रास झाला नाही, दुःख झाले नाही, सुख वाटले तर घडू द्यावे. पुरुष जातीला असे घाबरून चालणार नाही. सगळेजण बुभुक्षित नजरेनं तुझ्या कोवळ्या यवनाकडे पाहत राहणारच. कुणाला जवळ येऊ द्यायचं आणि कोणाला टाळायचं ही तुझी खुशी. पण ध्यानात ठेव, सारे काही सहज तितके शहाणपणाने घडले पाहिजे. तू नवखी आहेस, या वरिष्ठ समाजात तुला वावरायचे. स्पर्श, अंगचट, लाघव आणि वेळी चुंबन सुद्धा इथे फारसे अपरिचित नाही. माणूस पाहून वागायचं. आणि जो पुरुष आपल्याला कायमचा आधार देऊ शकेल असा श्रीमंत, कर्तबगार, देखना, रीतीभातीचा, त्यालाच जवळ येऊ द्यायचं. पण जाऊ दे, आजचा पहिला धडा आहे, बघूया काय करतेस ते. हे काय, लिपस्टिक नाही लावलीस? ये, मी शिकवते. हं, that's like a good girl. Devji आला आणि श्रीकांतला पाहून छद्मीपणानं हसला. त्याच्याकडे पाठ फिरवून त्याने मावशीला हाक मारली. मावशी आणि संध्या दिवाणखान्यात आल्या. त्याला परिचित असणाऱ्या उच्चभ्रू समाजातल्या थाटात संध्या उजवीच आहे हे पाहून तो खुश झाला. निघूया ना, असे म्हणत देवजीराव दरवाजाकडे वळला. मावशीही पुढे झाल्या. मावशीला आणि देवजीरावाला ऐकू जाणार नाही अशा बेताने श्रीकांत संध्येला म्हणाला, सांभाळ, हात लावू देऊ नको त्या हलकटाला तुला. सिनेमा थिएटरपर्यंत पोचे तो गाडी चालवता चालवता देवजी आपले वैभव, आपले समाजातले मोठेपण संध्येच्या मनावर बिंबवण्याचा यत्न करीत होता. पण संध्येने एक आळोका पिळोका दिल्यावर तो म्हणाला, माफ कर संध्या, मी हे काय चराट सांगत बसलो, तुला काही बोलूच दिले नाही मी, मला माफ कर. हं. इश्श, माफी कसली, मी अगदी नीट ऐकत होते. खरे खरे. आणि मग प्रसन्न मुद्रेनं हसत सफाईदारपणे स्टेअरिंग फिरवत देवजीने संध्येच्या स्कंदावर सहजगत्या हात ठेवला. पण तो हात तेवढ्या तत्परतेने तिने झटकून टाकला, त्याला कळू नये एवढ्या सहजतेने.
प्रत्येक वेळेस स्पर्श घडावयाच्या वेळेस तिने अंग चोरले आणि स्पर्श टाळला तो केवळ लज्जेमुळे नव्हे, हे देवजीच्या ध्यानी आलं. त्याच्या थोड्या चावट विनोदी गोष्टीतला चावटपणा आणि विनोद न समजल्यामुळं संध्या हसू शकली नाही, तेही हेतुपुरस्सर असाच देवजीने ग्रह करून घेतला. पण देवजीला तिच्या सौंदर्याची भूल पडली हे काही नाकारता येत नव्हतं. एवढं झिडकारून द्यायची सवय झाल्या देवजीने फिरून यत्न करून पहा हा मंत्र सतत पाळूनही त्याला यश मिळाले नव्हते. सिनेमागृहातल्या अंधारात सहजगत्या तो तिच्या बाजूला कलला. तेव्हा सुद्धा ती अनोळखी अपरिचित शेजाऱ्याकडे दुसऱ्या बाजूने झोक देऊन सरकली. पण तिने देवजीचा स्पर्श शक्यतो चुकवला. सिनेमा संपताच गर्दीतून चालताना मात्र तिच्या इच्छेविरुद्ध तिला त्याचा स्पर्श होतच राहिला. तिच्या नितंबावर त्याची बोटं सरकली. तिला अकारण वाटलं तेथे ती रुतली. दुसऱ्यांदा त्याने तिच्या बाजूने चालताना तिच्या बाहुगोलांना धरताना एका बोटाचा स्पर्श तिच्या वक्षाला झाल्याचा तिला भास झाला. तिने संतापून त्याच्याकडे पाहिलं तेव्हा त्याचे तिच्याकडे लक्षही नव्हतं हे पाहून ती खजील झाली. घरी परतताना संभाषण रंगलं नाही. घराच्या कोपऱ्यावर येताच गाडी थांबवून देवजीने विचारलं, आवडला ना प्रोग्रॅम? हो. पुन्हा याल ना? येईन की कधीतरी. परवा येणार? नाही हो, आता परीक्षा आली आहे, आता एवढ्यात नाही. रागवलात काय? इश, रागवायचे का म्हणून? तसे नाही, पण खुशीत नाहीत तुम्ही. ते का? तिचा हात सहजगत्या त्याने हाती घेतला आणि तो म्हणाला, तुम्ही फारच सुंदर आहात, फारच सुंदर. मला तुम्ही फार आवडला आहात. असे म्हणत तो खाली वाकला आणि तिची हनवटी उचलू लागला. श्रीकांतचे शब्द जळजळून जागे झाले आणि धीर करून संध्याने त्याला मागे ढकललं आणि दार उघडून ती बाहेर जाऊ लागली. राग आला? येणारच. का बरे? मी काय वावगं केलं? भलतेच काहीतरी करून वर विचारतात काय केलं म्हणून. यात भलतेच काय, उलट मुली भाग्य समजतात मी असं काही केले तर. म्हणजे तुम्ही दुसऱ्या मुलीशी सुद्धा असेच वर्तन करता? एक ना अनेक, त्यात आश्चर्य काय? अर्थात त्या सर्वांपेक्षा तू फार निराळी आहेस, सुंदर आहेस, मला आवडली आहेस.
किती हलकट आहात हो. मला वाटले की सोडा सोडा मला, मी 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 जाते. मी घरी पोचवतो. काही नको. तिरमिरीत संध्या गाडीतून उतरली आणि घरी निघाली. घर अंधारात होते. ती पोर्चमध्ये आली तेव्हा पोर्चमध्ये कोणीतरी पायऱ्यावर बसलेलं दिसलं. ती ओरडलीच, कोण ते? मी श्री. तू आली संध्या? हे रे काय, इथे काय करतो आहेस अंधारात? वाट पाहत होतो तुझी. अंधारात एकटा? किती वेळ झाला? मावशी तुझ्या मागोमाग लगेच क्लबमध्ये गेल्या, तेव्हापासून मी इथेच आहे. इतका वेळ? माझं जाऊ दे ग, तुझं सांग, कसा झाला प्रोग्रॅम? भिकार. देवजीने त्रास दिला? त्रास नाही दिला. मग स्पर्श केला? हात हातात घेतला? चुंबन घेतले? सांग, त्याने तसे काही केलं का? तसे काही केले असते तर मी त्याचा जीवच घेतला असता. संध्या, समज मी तुझा हात हातात घेतला. हं, घेतला. समज मी तुझ्या खांद्यावर हात ठेवला. बरं ठेवला. आणि तुझे तुझे चुंबन घेतले तर? तर तू काय काय करशील? श्रीकांत खाली वाकला. तिच्या हनवटीला वर आणि त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकले. त्याला वाटले त्यापेक्षाही खालचे ओठ अधिक उंचावले होते. मावशीबाई घरी परतल्या तेव्हा संध्याला खुशीत पाहून त्या खुश झाल्या. तिच्या विस्कटलेल्या लिपस्टिककडे पाहून त्या आपल्या भल्या दिवसांची याद करीत अस्वस्थ होत अंथरुणावर तळमळत पडल्या होत्या. दिवस बदलत होते. त्यांच्या खेडवळ भाचीचा पहिला धडा पक्का झाला होता. आता त्या तिला दुसरा धडा शिकवणार होत्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.